पंढरपूरची वारी एक अनोखा आध्यात्मिक प्रवास. पंढरपूरची वारी ही केवळ एक यात्रा नाही, तर तो एक जिवंत अनुभव आहे, एक अव्याहत चालणारा भक्तीचा महासागर. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अगदी दूरवरच्या खेड्यापाड्यांमधून लाखो भाविक, ज्यांना आपण आदरानं वारकरी म्हणतो, ते एका अनामिक ओढीनं पंढरपूरच्या दिशेनं निघतात. त्यांच्या मनात एकच ध्यास असतो, विठ्ठल रखुमाईच्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनाचा, त्यांच्या चरणी लीन होण्याचा. ही ओढ इतकी तीव्र असते की उन्हातानाची, पावसाची किंवा काट्याकुट्यांची त्यांना पर्वा नसते. रस्ते, शेताचे बांध, डोंगर दऱ्या काहीही त्यांच्या मार्गात अडथळा आणू शकत नाहीत. वारीचा अनोखा आरंभ आणि तिचा चिरंतन प्रवाह. या वारीचा प्रारंभ एखाद्या प्राचीन कथेसारखा आहे. शेकडो वर्षांपासून संत महंतांनी आपल्या अभंगाच्या आणि शिकवणीच्या माध्यमातून भक्तीची जी बीजं पेरली, त्यातूनच हा एक चैतन्यमय सोहळा अंकुरला. विशेषतः संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या जेव्हा त्यांच्या मूळ ठिकाणांहून पंढरपूरकडं प्रस्थान करतात, तेव्हा जणू काही एक चैतन्यमय लाटच उसळते. या पालख्यांसोबतच लाखो वारकरी अगदी लहानग्यांपासून ते थकलेल्या वृद्धांपर्यंत पायी चालत निघतात. त्यांच्या चेहऱ्यावर प्रवासाचा थकवा नसतो, तर एक विलक्षण आनंद आणि अदम्य समाधान असतं. पांडुरंग आपल्या सोबत आहे ही दृढ भावना त्यांच्या पावलांना बळ देते, त्यांच्या डोळ्यात तेज आणते आणि त्यांच्या ओठांवर सतत विठ्ठल नामाचा गजर असतो. वारीतील स्वयंशिस्त आणि एकोप्याचं अद्भुत दर्शन तुम्ही जर कधी वारी जवळून अनुभवली असेल तर तुम्हाला एक अद्भुत गोष्ट दिसेल. इतक्या प्रचंड जनसमुदायातही कुठेही गोंधळ नाही, धांदल नाही किंवा ढकलाढकली नाही. प्रत्येक वारकरी स्वयंशिस्त पाळतो. रांगांमध्ये चालणं, समूहानं भजन कीर्तन करणं आणि गरजूंना मदत करणं हा त्यांचा नैसर्गिक स्वभाव बनलेला असतो. एखादा वारकरी थकून बाजूला बसला की दुसरा लगेच मदतीला धावून येतो, पाणी देतो, विचारपूस करतो, प्रसंगी आधार देतो. इथं कोणताही भेद नाही. जात, धर्म, गरीब, श्रीमंत या सगळ्या भिंती वारीत पूर्णपणे कोसळलेल्या असतात. फक्त एकच ओळख असते, वारकरी.
ही वारी म्हणजे एकतेचा, बंधुत्वाचा आणि निस्वार्थ सेवेचा एक सजीव पाठ आहे, जो आपण आपल्या दैनंदिन जीवनात अनेकदा विसरत चाललो आहोत. वाटेत भेटणारे गावकरी वारकऱ्यांचे आदरातिथ्य करतात, त्यांना पाणी, चहा, जेवण देतात. हा अनुभव खऱ्या अर्थानं समाजातील माणुसकी अजूनही टिकून असल्याची ग्वाही देतो. एक सुखद अनुभव, एक खोलवरची खंत. वारीचा पंढरपूरपर्यंतचा प्रवास हा उत्साह, आनंद आणि अथांग अशा भक्तीनं भारलेला असतो. चंद्रभागेच्या वाळवंटात पोहोचल्यावर विठ्ठलाच्या नामाचा गजर आसमंतात दुमदुमतो. टाळ मृदुंगांचा अखंड नाद, वीणेचे सूर आणि हजारो मुखांमधून निघणारे अभंग वातावरण भारून टाक. विठ्ठलाच्या भेटीसाठी लागलेल्या या रांगांमध्ये तासन तास उभं राहूनही वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर कोणताही कंटाळा नसतो, फक्त दर्शनाची आस असते. पण या अलौकिक सोहळ्याला एक किंचितशी खंतही आहे, जी अनेकदा चर्चेचा विषय बनते. पंढरपूरला जाताना लाखो वारकरी दिसतात, त्यांच्या उत्साहाला उधाण आलेलं असतं. पण जेव्हा पालख्या पंढरपूरमधून परत फिरतात तेव्हा त्यांच्यासोबत मोजकेच लोक असतात, काही मानकरी आणि हातावर मोजण्या इतके वारकरी. कदाचित विठ्ठलाचं दर्शन झाल्याचं परम समाधान, कुटुंबाची आठवण आणि आपापल्या घरी परतण्याची ओढ यामुळं अनेक जण परतीच्या प्रवासात पालखीसोबत नसतात. ही एक वेगळीच भावना आहे, जी वारीच्या एकूण अनुभवाचा अविभाज्य असा भाग बनते. पंढरपुरात साजरा होणारा महासोहळा. यावर्षी हा अजोड सोहळा 6 जुलै रोजी पंढरपुरात अत्यंत उत्साहात साजरा होतोय. चंद्रभागेच्या तीरावर जमलेल्या लाखो वारकऱ्यांचा गजर, विठ्ठल विठ्ठल नामाचा जयघोष आणि पताकांचं फडफडणं हे दृश्य अनुभवणं म्हणजे एक अविस्मरणीय सोहळा असतो. पंढरपूरची वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर ती एक सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक चळवळ आहे. ती आपल्याला एकजूट राहायला, स्वयंशिस्त पाळायला आणि श्रद्धेचं महत्त्व शिकवते. हा सोहळा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग असून तो आपल्याला आपल्या गौरवशाली वारशाची आणि चिरंतन परंपरेची आठवण करून देतो. तुम्ही कधी या वारीचा अनुभव घेतलाय का? असेल तर नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. आपलं स्वागतच आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
Kalika TMT, फैसला जो मजबूत हो.